शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था धाराशिव येथे जिल्हास्तरीय तंत्र प्रदर्शन भरवण्यात आले होते. या तंत्र प्रदर्शनात 12 औद्योगिक संस्थेतून 40 मॉडेल्सनी सहभाग नोंदवला होता. यातून 10 मॉडेल्सची राज्यस्तरावर निवड करण्यात आली आहे.
या कार्यक्रमासाठी कौशल्य विकास केंद्राचे सहाय्यक आयुक्त संजय गुरव, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक अमोल बाळे, अधीक्षक अभियंता मकरंद आवळे, जिल्हा व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण अधिकारी प्रवीण अवताडे, प्राचार्य मारुती बिरादार, शासकीय तंत्र निकेतनाचे प्रदीप कुदळे, नामवंत उद्योजक चंदन भडंगे, तेरणाचे समन्वयक BS Jain हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्याच प्राचार्य केशव पवार, संजय माळकुंजे, हर्षद राजूरकर, संतोष कांबळे, संतोष कदम हे उपस्थित होते. दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून कुशल मनुष्यबळ निर्मिती होत असते. तांत्रिक आणि व्यावसायिक प्रशिक्षणाबरोबरच टीम वर्क, टाइम मॅनेजमेंट, स्पर्धात्मक चाचणी, सादरीकरण, स्ट्रेस मॅनेजमेंट हे गुण विकसित होण्यासाठी हे तंत्र प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. व्यक्तिमत्व विकास आणि व्यवसाय गुण वाढवण्यासाठी हे तंत्र प्रदर्शन उपयुक्त ठरले. यात आधुनिक कोळपणी, मळणी, खत टाकणे आणि फवारणी यंत्र याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. चालते बोलते मॉडेल पाहण्यासाठी अनेकांनी गर्दी केली होती. स्वयंचलित मिरची कांडप यंत्र आणि मोशन सेन्सर हे अत्यंत कमी खर्चात तयार होणारे वीज बचत करणारे उपकरण यांसारखे अनेक मॉडेल्स आणि उपकरणे मांडण्यात आली होती. Shahaji Chede, MCN news, Vashi, Dharashiv.